हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती आपल्या ज्योती फॅशन डिझायनरमध्ये स्वागत करते. तर आज आपण कटोरी ब्लाऊज कसा शिवायचा हे अगदी स्टेप बाय स्टेप पाहणार आहे. तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा पुढील व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवायचा हे पण मला सांगा. चला
चला आपण आता स पाठीचा भाग घेणार आहे. पाठीचा भाग सर्वात आधी कंप्लीट करून घ्यायचा आणि त्याला टाचण्या लावून व्यवस्थित घ्यायच्या, म्हणजे शिलाई मारताना कपडा इकडे इकडे सरकत नाही. व्यवस्थित अशी पाव इंचाने शिलाई घ्यायची त्याला. पानगळ्याच्या टोकाला मशीनची सुई खालीच राहून द्यायची आणि फक्त दाब थोडासा उचलून फिरवायचा आणि जिथून शिलाई घेतली तिथून पाव इंचाने आपण कटिंग करून घ्यायचे आणि त्याला थोडे थोडे छोटे छोटे कट द्यायचे. आपण पावच इंचाने पावच इंच शिलाई घेतलेली असते, त्याच्यामुळं मोठे कट द्यायचे नाही. थोडं तरी कटिंग झालं तरी ते आपल्या तिथं व्यवस्थित येत नाही. आणि दाब शिलाई व्यवस्थित अशी पाव इंचानेच कडनीच घ्यायची त्याच्या. पूर्ण बाजूला शिलाई मारून घ्यायची. एक्स्ट्रा जो कपडा असतो तो कटिंग करून घ्यायचा नंतर व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा. बघायचं चेक करून फुगा वगैरे कुठे आलाय का, आणि पाटीचा टक्स घ्यायचा लगेच. पाटीचा टक्स मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेला तुम्हाला. उभा साडेचार, आडवा साडेचार घेतला. आपल्याला साडेतीन घ्यायचा असेल तरी पण घेऊ शकतो. साडेनऊची घडी असेल तर आपण साडेतीन आडवा आणि उभा पण साडेतीन घेतो. आणि टक्सला दो डबलची शिलाई मारून घ्यायची. व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची.
आता पाटीला पट्टी लावून घ्यायची. पट्टीला अर्धा इंचाने शिलाई घ्यायची आणि पाटीचा भाग सवसा पकडून त्याच्यावर पट्टी उलटी पकडायची आणि टक्सच्या टक्सपाशी थोडीशी चिमटी घ्यायच्या, दोन टक्सपाशी दोन चिमट्या घ्यायच्या आणि एक्स्ट्रा कपडा राहिलेला कटिंग करून टाकायचा. व्यवस्थित अशी दाब शिलाई घ्यायची. जी शिलाईची मार्जिंग असते ती पट्टीच्या बाजूला आली पाहिजे आणि वरच्या साईडून शिलाई घ्यायची जिथं आपली हात शिलाई येते. पाच नंबरची शिलाई करून घ्यायची, म्हणजे नंतर आपल्याला हात शिलाई करायची असते तिथं. व्यवस्थित असा आहे पाठीचा भाग. कटोरीला शिलाई घेताना दोन्ही समोरासमोर ठेवायच्या, म्हणजे आपले कटोरी एकाच बाजूची होत नाही.
व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची त्याला. साईड पीसला पण तसंच करायचं, दोन्ही साईड पीस समोरासमोर ठेवून त्याला चारी बाजूनं शिलाई घ्यायची, नाहीतर दोन्ही बाजू दोन्ही एकाच बाजूचे होऊन जातात आणि ते शिवल्यानंतर आपल्याला समजतं. ब्रेसर पट्टीला पण तसंच करा. चार तीनची ब्रेसर पट्टी असती, चार चार इंचाचा जो मोठा भाग आहे तो समोरासमोर दोन्ही ठेवायचे आणि शिलाई मारताना दोन्ही सोबतच मारायच्या. खालच्या साईडून आधी अर्धा इंच शिलाई घ्यायची, पाव इंच दाब शिलाई घ्यायची त्याला आणि चारी बाजूनं शिलाई मारून घ्यायची. एक्स्ट्रा कपडा राहिलेला असतो तो कटिंग करून टाकायचा. बाहीची आणि ब्रेसर पट्टीचं सेमच पलटी करण्याची पद्धत आहे. इथं आपल्याला थोडीशी जॉईंट लावायची गरज आहे. व्यवस्थित अशी जॉईंट लावून घ्यायची. बाहीच्या वरती कपडा जॉईंटचा कपडा ठेवायचा आणि शिलाई मारून घेऊन परत दाब शिलाई घ्यायची त्याच्यावर. व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा. नंतर आपली बाहीची घडी साडेनऊची आहे आणि दोन्ही सेप समोरासमोर ठेवायचे आणि पुढच्या साईडून पाव इंचानी शिलाई मारायची आणि दाब शिलाई घ्यायची. दोन्ही भाग सोबतच करून घ्यायचं. जसं की आपण कटोरी करायला लागलो तर कटोरीचं दोन्ही भाग करून घ्यायचं, साईड पीसचं दोन्ही करायचं, ब्रेसर पट्टी पण दोन्ही करून घ्यायच्या आणि बाहीचं पण तसंच करायचं, दोन्ही बाही सोबतच करून घ्यायच्या.
अडीचच्या पट्टीला पण अस्तर लावून घ्यायचं.
बाही शिवतानाच बघून घ्यायची दोन्ही बाही बरोबर आलेत का. इथं आपला अस्तर जोडून झालेला आहे सर्व. आता टक्स कटोरीला टक्स कसा घ्यायचा, किती घ्यायचा. आता दहाची कटोरी आहे आपली ही, मी याला दीडचा आणि तीनचा घेतलेला आहे. आपण दीडचा आणि अडीचचा पण घेऊ शकतो, दीडचा आणि पावणे तीनचा पण घेऊ शकतो. आपल्याला जर उंच टक्स पाहिजे असेल तर तीनचाच घ्यायचा. टक्सला पण डबल शिलाई मारून घ्यायची आणि कटोरीचं ते कटिंग करायचं नाही, त्याला दुमडून शिलाई मारायची. आणि साईड पीसला समोरासमोर कटोरी लावून बघायची, स कटोरी किती एक्स्ट्रा आहे ती पण बघून घ्यायची आणि व्यवस्थित असं साईड पीसचा भाग थोडासा नॉर्मल असा घट्ट पकडायचा. व्यवस्थित अशी कटोरी लागली जाते. कट कटोरी साईड पीसला लावताना कटिंग करायची नाही, व्यवस्थित लागली नाही तर खोलून नंतर करायची. अजून त्याच मापाची असते त्याच्यामुळं ती लागली जाते कटोरी बरोबर.
बघा किती सुंदर आलेले आहे. लगेचच त्याला ब्रेसर पट्टी लावून घ्यायची. कटोरीच्या टक्सचं का कटिंग करायचं ना व्यवस्थित असं तिथं शिलाईमध्ये पकडायचं. पूर्ण ब्लाऊजला आपण डबल डबल शिलाई घ्यायच्या, दोन शिलाई घ्यायच्या. बघा किती छान भाग आलाय कटोरीचा. लगेचच हुक पट्टी लावून घ्यायची. हुक पट्टी आपली दीडची असते. आपल्या उजव्या साईडला हुकाची पट्टी येते. दाब शिलाई घेऊन दुमडून शिलाई घ्यायची. जशी आपण पाठीची पट्टी लावतो तशीच सेम आपली हुकाची पट्टी पण असते. एक्स्ट्रा राहिलेली कटिंग करून घ्यायची. दुसऱ्या पण बाजूची सेम तशीच करून घ्यायची. अडीच इंचाची पट्टी आपली डाव्या साईडला असते, जे की आपण हुक ला हुक लावण्यासाठी आय बनवतो ते. खालच्या साईडून पकडायची आणि वरच्या साईडला पलटी करायची. कटोरीचा व्यवस्थित असा गोल गळा कटिंग करून घ्यायचा, गोल शेप द्यायचा त्याला. आणि आपल्या जुना जो मापाचा ब्लाऊज असतो त्याला पुढचा गळा सेम शोल्डरला पकडायचा, शोल्डर अर्धा इंच आणि पुढे पहिल्या हुकापर्यंत पकडायचं. हुकाची पट्टी मोठी झाली तरी चालते, कटिंग करायचे नाही, पण गळा शोल्डरपासून पूर्ण पकडायचा. एक्स्ट्रा असेल तर कटिंग करून घ्यायचा गोल. आपण गळ्याला पायपिंग करणार आहे. पायपिंग करायला मी सव्वा इंचाची पट्टी काढलेली आहे इथं. गळ्याला पायपिंग करताना सिंगलच पट्टी पकडायची आहे. हा पाठीचा भाग आपण पलटी केलेला आहे, त्याच्यामुळे पुढच्या भागाला फक्त पायपिंग करणार आहे. पट्टी शिवून झाली की एक फोल्ड करून परत शिलाई घ्यायची त्याला. एक्स्ट्रा कपडा राहिलेला कटिंग करायचा. जो आतल्या साईडला कपडा राहिलेला असतो तो कटिंग करायचा, व्यवस्थित असा पकडायचा.
आणि आता गोल अशी पायपिंग आपल्याला जेवढी बारीक पाहिजे असेल तर बारीक पकडायची, मोठी पाहिजे असेल तर मोठी पकडायची, पण आपल्याला शक्यतो सगळ्यांना बारीकच पायपिंग आवडते. त्याच्यामुळं तुम्हाला जर पायपिंग शिकायची असेल तरी मला कमेंट करून सांगा, मी सविस्तर तुम्हाला पायपिंग करून दाखवते. एकदम व्यवस्थित अशी पायपिंग येते. सव्वा इंचाचाच मी कपडा घेते पायपिंग करण्यासाठी. बघा किती सुंदर आले, आतून पण एकदम फिनिशिंग चांगली येते. इथं दुसऱ्या भागाची पण कंप्लीट झालेली आहे. आतला कपडा कापताना व्यवस्थितच कापायचा, नाहीतर ब्लाऊजला कटिंग ब्लाऊजला थोडंसं कटिंग पण होऊ शकतं. व्यवस्थित असं पकडायचं. ब्लाऊजला मशीनचीच आय बनवणार आहे मी. व्यवस्थित अशा आय बनवून घ्यायच्या त्याला. हाताची पण आय बनवू शकतो आपण. आय म्हणजे काच. व्यवस्थित अशी फिनिशिंग येते. आपली कटिंग व्यवस्थित असली तर फिनिशिंग व्यवस्थित येते. त्याच्यामुळं आपण जास्तीत जास्त कटिंगवर फोकस करायचा. कटिंग करताना घाई करायची नाही, व्यवस्थित कटिंग करायचं. आपण ब्लाऊज शिवता आपल्याला ब्लाऊज शिवताना काहीही कटिंग करायची गरज लागत नाही. आपण जेव्हा ब्लाऊज कटिंग करतो तेव्हा सर्व मापे घेऊन कटिंग केलेलं असतं. बाही लावताना कधी पण बाहीचं आपलं बघा, बाही लावल्यानंतर आपल्या काखेतलं मापाचं थोडं पुढे मागे होतं, तर ते पुढे मागे होऊ नये म्हणून पाठीचा आणि पुढचं साईड पीसाचा बरोबर भाग घेऊन दोन इंच दीड इंच कटिंग करायचं. एक्स्ट्रा असेल तर कटिंग करायची वेळ येते, जर बरोबर असेल तर मग नाही येत, कटिंगच नाही करायचं. मग हे इथं माझं बघा थोडंसं क जास्त आहे म्हणून मी थोडं नॉर्मल दोन इंचापर्यंत सेप दिलेला आहे, जे की काखेतलं माप बाहीचं एकदम असं जोडून येतं, मागे पुढे बाही होत नाही. इथं ब्लाऊजला एकदा बाही लावून बघायची बरोबर आहे की. कधी कधी काय होतं, दोन्ही भाग एकसारखेच होतात आणि बाही आपली चुकते.
बाही कधी पण आपण लावताना मधून शोल्डरपासून पकडायची, व्यवस्थित अशी येते. आणि अर्धा इंच शिलाई घ्यायची त्याला. बाही लावताना कधी पण खेचायचं नाही, व्यवस्थित अशी बाही लागली पाहिजे. बाही लावताना डबल शिलाई घ्यायची बाहीला पण. बघा किती व्यवस्थित आलेली आहे बाही. दोन्ही बाही लावून झाल्यानंतर दोन्हीचं माप घ्यायचं, बरोबर आहे का कमी जास्त नाही आहे का बघून घ्यायची बाही. आणि ब्लाऊजला दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाने शिलाई घ्यायची फिटिंगच्या वेळेस. फिटिंग तर अगदी सोपी आहे. दोन्ही बाजूनी अर्धा अर्धा इंच शिलाई घ्यायची. जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा व्हिडिओ. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाजूचीच घंटी दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला. आता कंबर आपली किती आहे बत्तीस आणि बाही फिटिंग आहे सात आणि बगल फिटिंग म्हणून आहे सव्वा आठ, सव्वा आठ साडेआठ घेतली तरी चालते. आता कंबर आहे आपली बत्तीस, मी जरा लूजच ठेवलाय. आणि जे बत्तीसच्या नंतर जे कपडा राहतो तो मोजून घ्यायचा. मोजून घेऊन त्याचे चार भाग करायचे, चार भागातला एक भाग घ्यायचा. चार इंच आलं तर चार इंचातला चार आणि दोन लाईन आलेल्या, तर मग चार चार इंच घेतलं, त्याच्यातलं एकच इंच घ्यायचं. चार इंच आहे ना ते, एक इंच घेऊन बगल फिटिंग आहे आपली सव्वा आठ आणि बाही फिटिंग आहे सात. व्यवस्थित सरळ लाईन मारून घ्यायची. अगदी कमी वेळात आपला कटोरी ब्लाऊज अस्तरचा होऊन जातो, सव्वा तासात होतो.
ब्लाऊजवर मापं व्यवस्थित अशी घ्यायची आणि कटिंग करायचं. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे मापं कशी घ्यायची, कटिंग कसं करायचं. आपले व्हिडिओ बघत राहा, खूप काही शिकायला भेटणार आहे. आपले स्वतःचे ब्लाऊज शिवले तरी बस झाले, त्याच्यामुळं स्टेप बाय स्टेप बघत राहा. स्वतःचे ब्लाऊज तर शंभर टक्के शिवायला शिकणार. काखेतलं माप बघा किती व्यवस्थित आलेलं आहे आणि परफेक्ट आलं. नक्की टिप फॉलो करा ते. किती मस्त ब्लाऊज आलेला आहे बघा. मी याला लेस लावलेली नाही आहे. आता इथं लटकन घ्यायचं. लटकन आहे चार इंच आणि आडवं पण चार इंच कपडा घेतलेला आहे आपण. व्यवस्थित असं फोल्ड करायचं, मध्ये नॉट धरायची आणि एक शिलाई मारून घ्यायची. आपला हा ब्लाऊज सव्वा तासातच झालेला आहे. दिवसाचे मी किती ब्लाऊज शिवते तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करा, नक्की सांगते. ब्लाऊजची स्पीड कशी वाढवायची, आपल्याला फिनिशिंगनं कसं शिवता येईल, व्यवस्थित असे नॉट बांधायची. बघा इथं पूर्ण झालेला आहे आपला ब्लाऊज. चला नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटूया. कमेंट करून मला सांगा.